होगी भारत को समृद्ध करने की नई तैयारी.
आज BIS है तो फर्स्टली ये बताऊंगी what is BIS. BIS is the Bureau of Indian Standard. It is a Indian standard. It is a India's national standard. It is responsible for developing standards. It is a certifying product and is ensure the product. There are many benefits of this product, BIS standards. Some are to protection of the consumer, safety, health, and environmental protection. It is also compressibility and liability of the product. Benefits are some benefits for economy as a whole. And there are many mark here. For example, verified HUID. What is HUID? It is a whole unified identification. It is a 6-digit alphanumeric number which are present on the any gold or jewelries. Here it is this verify RR number. What is RR number? It is a number which are present on electrical product, IT product, and different solar voltaic products. And this is ISI symbols, ISI mark, which are used for caring safety and to carry complaints of the consumers. There are BISI app, which is caring for consumers. Shield your support, trust the BIS Care app. It is a mobile app to safety for a consumer. And if a product is unverified, is unsafe, it is defective. And lastly, I want to say that ईमानदारी और जिम्मेदारी से, ईमानदारी और जिम्मेदारी के साथ कर कमान सतर्कता से करेंगे.
BIS में और ISI में क्या फर्क है?
BSI और ISI में वैसे फर्क नहीं है, मतलब इसका ही वही मार्क यूनिक ऐसा.
इसका मीनिंग तो एक ही है, भारतीय मानक संस्था है ना? BIS आणि ISI का भी वही होता है.
मीनिंग मतलब ये सिंबल से अलग अलग, जो अलग अलग प्रोडक्ट पे.
रहीन जुबेर.
बारावीचं कोणी आहे का पोस्टर बनवलं? आता मला पडलेला पहिला प्रश्न आहे, आता आपले होम ग्राउंड आहे, हे काय कोणी बाहेर आलेलं नाही. तर मला खऱ्या अर्थानं सांगा, स्वतः मॅडमनी सांगितल्यानंतर पुढाकार घेतलाय आणि मॅडम मी याच्यात सहभागी होते आणि मी पोस्टर बनवून आणते, असे किती लोक आहेत?
हा एक भाग. भाग दोन. आता कदाचित तुम्हाला असं वाटलं असेल की हे सगळं पाहताना आता आमच्या माझ्यापेक्षा जास्त सर्व्हिस होणारे तुमचे प्राचार्य इथं आहे, आमचे परीक्षक डॉक्टर गवाळे सर आहेत, मॅडमची सुद्धा सर्व्हिस माझ्यापेक्षा जास्त आहे. सांगण्याचं तात्पर्य काय की आमच्या नजरेत कळतं इथं खरी एनर्जी कोणी लावलेली आहे. भाग एक. तुम्ही जरी म्हटला तरी इथं एनर्जी कोणी लावलेली आहे बनवायला, म्हणजे फॉर एक्झाम्पल मला जर तुम्ही विचाराल अनालिसिस, ह्या मुलीचा पोस्टर फार चांगला आहे, तुमच्या सगळ्यात अप्रतिम पोस्टर हिचा आहे, काय आहे कसं आहे तुम्ही जा अनालिसिस करा, कारण तिथं नजर गेल्यानंतरच जाणवते की तिने कष्ट घेतले. म्हणजे बाकीच्यांनी कष्ट केले नाहीत हे माझं म्हणणंच नाही, पण जर करतोय तर एनर्जी दिसली पाहिजे. भाग एक. भाग दोन, आता तुम्ही बऱ्यापैकी इथं हे प्रेझेंटेशन करताय BIS अमकं तमकं. आपण मुळात या सर्व संकल्पनेचा याच्या पाठीमागचा विचार काय आहे की निदान मुलांना ही सिस्टम माहिती व्हावी.
पुन्हा आपण नंतर फायनल करू.
मी एक उदाहरण तुम्हाला सांगतो. एक अमेरिकन जोडपं सुट्ट्या व्यतीत करायला एका बोटवर गेलं. बोटवर गेल्यानंतर तिथं ऑटो ऑपरेटिंग डोर असतं आणि त्या ऑटो ऑपरेटिंग डोरची धडक त्या जेंट्सला बसली आणि ती ट्रिप झाल्यानंतर 3 महिन्यांनी त्याला रिअलाइज झालं की अरे माझ्या इथं काहीतरी इंटरनल ब्लडिंग झालंय आणि मला त्याचा त्रास होतो. त्यांनी त्याची केस केली त्या कंपनीवर, त्या टुरिस्ट किंवा त्या जे ऑर्गनाईज करणाऱ्या कंपनीवर. तुम्ही कल्पना सुद्धा करणार नाही, 2 कोटी रुपयाची भरपाई मॅडम त्या कंपनीने, त्या टुरिझम कंपनीने त्या व्यक्तीला दिली. अमेरिकेमध्ये कायदे अशा प्रकारचे. आता का कसं तुम्ही अभ्यास करा. थोडासा हाही प्रकार त्या दृष्टीनेच आहे. कन्झ्युमर कोर्ट याच्यासाठी आहे इन जनरल कन्झ्युमर. आता हे झालं तुम्ही स्टँडर्ड फसवणूक होऊ नये म्हणून, पण मुळात पुढची स्टेप काय, जर आपली फसवणूक झाली तर आपण काय करायला पाहिजे, तर त्याला ग्राहक न्यायालय मराठीमध्ये म्हणतात. इकॉनॉमीचे सर आहे ते त्याच्यावर जास्त विस्तृत त्याच्यावर बोलू शकतात. फार सोपी प्रोसिजर आहे. तुम्ही अर्ज करायचा आहे, अर्ज केल्यानंतर तुमची कोर्टासारखी थोडीशी सुनावणी होते, मग त्याला तालुका पातळीवर आहे, जिल्हा पातळीवर आहे, स्टेट लेवलला आहे, नॅशनल लेवलला आहे, इंटरनॅशनल लेवलला पण सुद्धा कन्झ्युमर कोर्ट्स आहे. आपण एक मुलगी कोणतरी म्हटली जागो ग्राहक जागो, बरोबर? का जागं व्हायचंय, तर आपली फसवणूक नाही म्हणून जागं व्हायचंय. मुळात कसं आहे की थेरॉटिकली जागा होऊन जमणार आहे का नाही, तर आपल्याला प्रॅक्टिकली जागा व्हावं लागेल. प्रॅक्टिकली जागा कसं हो की आपल्या घरामध्ये येणारं प्रत्येक इक्विपमेंट, फ्रीज असेल, टीव्ही असेल, सोनं असेल, चष्मा असेल, टायटन चष्म्याची फ्रेम देते, त्याला ISO mark आहे, कोणता मार्क आहे, त्याचा सिरियल नंबर चेक करा, त्याची गॅरंटी वॉरंटी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक केल्या पाहिजे. तुम्ही इमॅजिन सुद्धा करणार नाही. तुम्ही हे जरी लाईफ केलं की नाही मी BIS मध्येच काम करणार, एक जरी तुम्हाला कंपनी सापडली फॉल्टमध्ये तर तुमच्या जीवनात परत तुम्हाला कष्ट करायची गरज लागणार नाही. एवढा फाईन आहे. मी एकच गोष्ट सांगून थांबेन, ॲपलचा जे काही स्टँडर्ड आहे, म्हणजे त्याचं मॉडेल स्टँडर्ड असेल, सॉफ्टवेअर स्टँडर्ड असतील, बरोबर आहे, डेव्हलपमेंट केलेलं सॉफ्टवेअर, तो सॅमसंगने चोरला आणि हे आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये ॲपलने प्रूव्ह केल्यानंतर सॅमसंग कंपनीला काहीतरी हजारो डॉलरचा दंड झाला.
येते तुमच्या ध्यानामध्ये? म्हणजे की किती मग याच्यात तुम्ही LLB करू शकता, LLB करून स्टँडर्डमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. हे सुद्धा एक न्यायाचा एक भाग आहे. म्हणजे याच्यातनं तुम्हाला फ्युचर सुद्धा करता येईल. तर तुमचे सगळ्यांचे, मुळात मी काय यांनी काम केले त्यांनी काम केले हा माझा भाग नाही, पण खऱ्या अर्थानं मॅडम सहाणे मॅडम असतील, त्यांच्याबरोबर बोराटे मॅडम असतील, तुमचे उपप्राचार्य या ठिकाणी बनसोडे सर आहेत. सर, पुस्तकी ज्ञान देण्यापेक्षा मुलांना आज बाजारात कसं वागायचं, कसं बोलायचं, कारण मी ही एक मुलगी आहे, हा एक मुलगा आहे आणि तिथे एक ती ताई आहे की तुम्ही कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलताय. मी बाकी म्हणेल हे कळू न कळू, पण हे तीन मुलांकडे पाहिल्यानंतर की आपली मुलं कुठंतरी आता बदलत आहेत हे मला या ठिकाणी म्हटलं पाहिजे. कारण इंग्लिश आपण बोललं पाहिजे, कारण ती जगाची भाषा आहे. आता काही काही तत्वज्ञानी याच्यावर सांगते इंग्लिश बोलायचं म्हणजे भाषेची गुलामगिरी, हे ऐकू नका, हे सगळं मूर्खपणा आहे. याचं कारण सांगतो, कारण जगाचं ज्ञान इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे.
Knowledge language.
बाबासाहेबांनी सुद्धा हे कुठंतरी सांगितलंय, मी इंग्लिश का शिकलो तर जगामध्ये जे काही ज्ञान अवेलेबल आहे येणारं नवीन हे इंग्लिशमध्ये आहे, म्हणून मला ती भाषा शिकायची, की म्हणून मी ती भाषा शिकलो. म्हणून तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात जाऊन शिकले, मला वाटतं भारतीय पहिली व्यक्ती मला वाटतं ऑक्सफर्डमध्ये त्यांचा एका दालनाला नाव आहे आणि एक स्टॅच्यू ठेवलेला आहे. म्हणजे आपण कुठं कमी आहोत का? नाही, तर फक्त विचाराची प्रगल्भता आपल्यामध्ये येणं गरजेचं आहे. तर ह्या तिन्ही लोकांना मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांचा आभार मानेन की सर, एक लीडरच जग बदलू शकतो. त्या या ठिकाणी तुम्ही तिघ जण आहात, कुठंतरी कष्ट घेतल्याशिवाय हे उभं राहत नाही. निदान तुमच्या कष्टातून मुलांना आज BIS अमकं तमकं कळतंय, ही खऱ्या अर्थाने त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. तर तुम्हाला तिघांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की काही गोष्टी ज्या आम्हाला माहिती नव्हत्या त्या तुम्ही एक्सप्लेन करून आम्हाला सांगितल्या आणि तुम्हाला तुमच्या भविष्याच्या दृष्टीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पुढं इथे काय प्रॉब्लेम आहे?